तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जवळा या गावचा म्हैस व गाई बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तालुका औंढा, जिल्हा हि- प- हिंगोली आहे मित्रांनो. गावाचा बाजार आहे, पाहू शकता तुम्ही. आज हे- ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी म्हैसीचा आणि गाईचा व्हिडिओ दाखव, बा- बाजारभाव काय आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गाईची एक नंबर आहे. तुमच्यात का दादा? काय सांगितली किंमत तिची?
नव्वद हजार सांगा.
नऊ दादा. किती किती विताची आहे?
आठ दिवसात येते, आठ दिवस.
आठ दिवसात येते का? कमी रमी होईल ना किंमत थोडी? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर काय आहे. आधीची त्याला दूध काय चालू होते ना? दूध दूध
वीस लिटर काढलेलं मी.
पण वीस लिटर का? वीस लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली?
तिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगायला. तर हिचं काय दूध चालू आहे होतं? सोळा चालू होतं का?
वो लाइव है, लाइव बात करो.
मालूम है.
हाँ.
व्यापारी आहेत मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा, फोन नंबर सांगा तुमचा एक मिनिट.
चौऱ्याण्णव झिरो पाच
चौऱ्याण्णव हां
झिरो पाच सत्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस.
कमी रमी होईल ना किंमतवर सौदे बसल्यावर? तर व्यापारी आहेत मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
अरे भैया, पाय भरना तू.
तर क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो. म्हशीची दावणी आलेला आहे मी आता. म्हशीची क्वालिटी पाहू शकता. काय सांगली याची किंमत? एक लाख चाळीस हजार का? हा, किती वितान आहे? गाभण आहे का खाली आहे? दटलेली आहे का? तर मित्रांनो पाहू शकता, दटलेली म्हैस आहे. हिची काय सांगली? एकतीस हजार का? एक लाख एकतीस हजार का? तर किती वितान आहे ही पण? तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता नगोरे का सुभाष नागोरे, सुभाष नागोरे यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही म्हशीची, एक नंबर क्वालिटी आहे.
ही घेतली.
हिची काय म्हणली का किंमत तुम्हाला सांगायची?
पासष्ट सांगायची.
पासष्ट हजार किंमत सांगायची आहे, पंचावन्नला द्यायची आहे.
पंचावन्नला द्यायची.
हिची काय म्हणली किंमत?
तिचे एकवीस एकतीस.
किती वितान आहे ही?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. गाभण आहे पण. हिची काय म्हणली किंमत? इकडून या, समोर समोर या. हिची काय म्हणली किंमत?
तिचे
हां, एक लाख का? गाभण आहे का ही पण? हे आधीचे काय दूध चालू होतं? दूध काय चालू होतं आधीचे? दहा लिटर दूध चालू होतं मित्रांनो. एका टायमाचं ना? दोन टायमाचं मित्रांनो पाच पाच लिटर होतं. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर शहाण्णव एकोणचाळीस त्र्याऐंशी.
हां हां तर थोडं कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्या म्हशीची किंमत? तर मित्रांनो, म- सौद्यामध्ये मित्रांनो थोडं किंमत कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इकडे शेतकऱ्याचे का? ही काय सांगली किंमत?
एकदा.
एक लाख दहा हजार का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. हिच्या खाली काय वगैरे आहे का?
बघा.
हा, दूध काय चालू आहे?
चार चार.
चार चार लिटर दूध चालू आहे का? गाव कोणतं आहे तुमचं?
हाय रोड.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नऊ एकावन्न पासष्ट एक्केचाळीस.
हां, तर शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जाऊ दे. हिची काय म्हणली? तुमची आहे का?
काय म्हणली याची किंमत?
ची नव्वद.
नव्वद हजार का? ही गाभाने खाली आहे.
गाभण.
किती वितान आहे?
तिसरी नाही.
तिसऱ्या वितान आहे. अं, पलीकडे तुमची आहे का?
हो.
तिची काय म्हणली किंमत?
तिची साठ सत्तर.
साठ सत सत्तर हजार का?
हा.
कमी रमी होईल ना किंमत सौदे बसल्या म्हशीची?
होईल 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 होईल.
तुमचं एकदा नाव सांगा.
ज्ञानोबा मोरे.
गा- गाव कोणतं आहे?
आयरवाडी.
फायरवाडीचे आहे का?
हा.
तर अ, एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस अठ्ठेचाळीस शहाऐंशी सत्तर.
तिचं दूध काय चालू आहे पलीकडे तिचं?
अडीच अडीच.
अडीच अडीच लिटर दूध चालू आहे. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो या म्हशी तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची म्हशी आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत खूप मोठ्या प्रमाणात, शेतकऱ्याच्या पण आलेल्या आहेत. तर संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये. तुमची आहे का? तुमची आहे का? सौदा चालू आहे का मित्रांनो? या म्हशीचा सौदा चालू आहे. काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली? एक लाख सत्तर हजार का? सत्तर हजार का? गाभाने खाली आहे. गाभा किती महिन्याची गाभान आहे? साडे साडेसात महिन्याची गाभान आहे मित्रांनो.
साडेसात महिने.
मुरा जातीची म्हैस आहे. हा, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी दहा.
हा. गाव कोणतं आहे?
गुंडेश्वर.
लोळेश्वर का? गुंड गुंड्याचे आहेत का? तर मी ते इथले जवळचेच गावाचे आहेत मित्रांनो. आणि काय दूध चालू होतं आधी? पाच पाच लिटर दूध का दिलेलं आहे मित्रांनो, दहा लिटर एका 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 दिवसाचं. तर कोणाला पाहिजे असेल तर एकदा नंबर सांगा पुन्हा एकदा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी दहा.
हां. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याची म्हैस आहे ना? तर काका नाव काय तुमचं?
बालाजी कराळे.
गाव कोणतं आहे?
कराळे डिग्रस.
करळ डिग्रस का? आणि काय म्हणली म्हशीची किंमत या?
एक दहा सांगायला.
एक लाख दहा हजार किंमत सांगायचं मित्रांनो. हा, किती वितान आहे हे?
ही चौथ्या विताला.
चौथ्या वितान आहे. आधीच्या विताला काय दूध दिलं आहे ना?
हा.
दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
आधीच्या विताला तिनं पाच साडेपाच लिटर दूध दिलेलं.
पाच साडेपाच लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो या म्हशीची. किंमत काय म्हणली?
एक दहा सांगायलो.
एक लाख दहा हजार सांगायचं मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. आणि कितीपर्यंत द्यायची?
ती पंच्याण्णव पर्यंत द्यायची.
पंच्याण्णवपर्यंत द्यायची मित्रांनो. नंबर सांगा येतात तुमचा पुन्हा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर डबल झिरो बारा तीस.
हां. तर या नंबरवर मित्रांनो कॉल करू शकता. एक नंबर म्हैस आहे, मुरा जातीची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप मोठा म्हशीचा बाजार भरला आहे मित्रांनो. काय सांगली हो किंमत तिची? पन्नास हजार का? गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे? सात महिन्याची गाभण आहे. काय म्हणली क- पन्नास हजार किंमत सांगा मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? हा, फोन नंबर सांगा येता तुमचा.
ब्याऐंशी झिरो आठ त्रेपन्न पंचावन्न एकोणसाठ.
हां. तर किंमत थोडी कमी रे होईना सौद्यामध्ये. गावरान म्हैस आहे मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत आज बाजारामध्ये. संपूर्ण म्हशीची काय किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
किंमत काय सांगली याची? सत्तर हजार का? गाभण आहे का आता? गाभण आहे मित्र. पहिला रू आहे का दुसऱ्यांदा आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. सत्तर हजार किंमत सांगायला तर. आधीच विताला दूध का दिले का काही ना? दूध का दिलेलं आहे? दूध दूध किती दिलेलं आहे आधीच विताला?
चार लिटर.
चार लिटर दूध दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांगता का तुमचा? हां.
चौऱ्याहत्तर झिरो सात तेरा.
गाव कोणतं आहे तुमचं?
डिग्रस.
डिग्रस या ठिकाणची मित्रांनो म्हैस आहे शेतकऱ्याची. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय सांगली हो किंमत?
पासष्ट.
पासष्ट हजार का? गाव कोणतं आहे तुमचं?
केरनाबाद.
फिरलाबाद का? तर मित्रांनो गावरान म्हैस आहे. अं, किती अं, किती वितान आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या वितान आहे. दूध का दिलेलं आधीच्या विताला? दूध का दिलेलं आहे?
सहा लिटर.
सहा लिटर दूध दिलेलं आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव एकवीस शहाऐंशी पंचवीस अठ्ठ्याऐंशी.
हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
होईल होईल.
पाहू शकता मित्रांनो, गावरान मै- म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जवळ या गावचा खूप मोठ्या प्रमाणात म्हैशी म्हैस बाजार भरलेला आहे. तर संपूर्ण या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची आहे का? ही कोणाची आहे? तुमची आहे का? तर मित्रांनो पाहू शकता समोर एक साईडला. काय सांगली किंमत आहे?
जे सांगावलं आम्ही पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? किती वितान आहे?
ही आता तिसऱ्या नाही आता.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. गावरान म्हैस आहे. हा, दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला? दूध का दिलेलं आहे?
काय म्हणले?
दूध दूध
दूध चार चार लिटरची गॅरंटी.
चार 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 लिटरचं मी मित्रांनो गॅरंटी दिले. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न पंचवीस अठ्ठावीस अकरा.
हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो, ठीक आहे, होईल ना.
तर पाहू शकता मित्रांनो, म्हैस गावरान म्हैस आहे. चार चार लिटर दूध दिलेलं आहे ना. मग काका काय चालेल? कोणाची आहे म्हैस? काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली? तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जवळ बाजारामध्ये खूप मोठी दावण आहे मित्रांनो म्हैशीची. या ठिकाणी गावरान जाफर जाफर म्हैशी या कोणाला पाहिजे असेल तर भेटून जातील. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली याची किंमत?
तिचे पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगायचं मित्रांनो किंमत. किती वितान आहे?
आता तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे. याची काय म्हणली किंमत? पंच्याहत्तर हजार का? पंच्याहत्तर हजार किंमत सांगा मित्र. किती वितान आहे दादा ही? तिसऱ्या वितान आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. गावरान मै- म्हैस आहे. याची काय म्हणली किंमत? एक लाख पाच हजार किंमत सांगायला. तर चांगल्या क्वालिटीच्या म्हशी कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला जवळ बाजारामध्ये यावं लागते मित्रांनो या दावणीला. नाव काय तुमचं?
गणेश प्रकाश पुरे.
गणेश यांच्या दावणीला यावं लागते मित्रांनो. काय म्हणली याची किंमत? एक लाख पाच हजार. किती वितान आहे? दूध काय चालू आहे? आठ लिटर दूध चालू आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत? एक लाख एकवीस हजार. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिची काय म्हणली किंमत?
कोणती?
त्या याकडेची
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार मित्रांनो किंमत सांगायला त्या म्हशीची. किती वितान आहे?
पहिला.
पहिला रू आहे का? पहिला रू वगैरे आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. चांगला क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तुम्हाला काकापाशी यावं लागते. काका नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी अठ्ठावन्न डबल झिरो सत्तावन्न.
तर या मित्रांनो, या दावणीला मित्रांनो बापू पण असतात, पाहू शकता. नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तुम्हाला या दावणीला यावं लागते मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या जवळ या गावचा गाय आणि म्हशीचा हा बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. का काय सांगली याची किंमत? होय, किंमत काय सांगली याची? सत्तर हजार. सत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. गाय पाहू शकता समोर तुम्ही. किती वितान आहे का काही?
तिसऱ्या
तिसरा वितान आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. दूध काय चालू आहे? दूध काय चालू आहे?
तिसऱ्यानं चालू आहे.
म्हणजे आधीची वितान दूध काय दिलेलं आहे ना?
पंधरा पंधरा.
पंधरा दिलेलं आहे का? पंधरा दिलेलं आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
मुंडेगाव.
मुंडे गाव का? फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकोणपन्नास पासष्ट एक्केचाळीस अडुसष्ट.
हां, तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. तुमची जागा ही पण. काय सांगली का कायची किंमत?
हिचे साठ हजार.
साठ हजार का? किती वितान आहे?
हे दुसरी आणा.
हां, दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
हा, पाच लिटर.
दूध काय चालू होतं? पाच लिटर दूध चालू आहे मित्रांनो. दुसऱ्या वितान आहे. हा, तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ तेहतीस झिरो चार बत्तीस.
हां, तर कोणाला हे पाहिजे असेल तर थोडं कमी किंमत कमी रमी होईल ना?
हो हो.
तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुसऱ्या विताना वगैरे आहे. या गा- गाय आहे मित्रांनो. या ठिकाणी हिची काय सांगली किंमत? तेच काय सांगली किंमत सांगा फक्त.
हा जरा बाबा. चाळीस चाळीस.
चाळीस हजार किंमत सांगा. किती वितान आहे?
तिसरी आण.
तिसऱ्या वितान आहे. दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
तीन तीन.
तीन तीन लिटर का?
हो.
तर कोणाला पाहिजे असेल नंबर सांगा तुमचा एकदा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकेचाळीस बासष्ट शहात्तर.
गाव कोणतं आहे?
शिरड शहापूर.
शिरड शहापूरची गाय आहे मित्रांनो, पाहू शकता. या ठिकाणी गावरान गाय आहे. काय सांगली किंमत तिची? हा, तीस हजार का? किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे का? दूध काय चालू होतं आधीच्या विताला? दूध काय चालू होतं? किती लिटर दिलेलं आहे ना? दीड लिटर का? दीड लिटर दिलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. हिची काय म्हणली किंमत? पस्तीस हजार का? पस्तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. गा गावरान गाय आहे. येको इथून गावरान गाय आहे मित्रांनो. किती वितान आहे का काही?
पहिला रोय.
पहिला रो आहे का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस बावीस बावन्न अठ्ठ्याऐंशी.
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
नाद.
ना थोडं थोडं किंमत कमी रमी होईल ना?
होईन थोडीफार कमी.
मग तुमचा या- मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान गाय आहे, पहिल्या वितान आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या दावणी आलेल्या आहे मित्रांनो. गायची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. त्या मग गायची काय किंमत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. याच्या गाय आहेत तर ही सत्तर हजार.
हिची सत्तर हजार.
किती वितान आहे?
पहिला रुपये.
पहिला रू आहे गाय आहे मित्रांनो. आणि हिची काय म्हणली किंमत?
हिची पासष्ट.
पासष्ट हजार. किती वितान आहे?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान. आधीच्या वितान काय दूध दिलेलं आहे ना?
नऊ नऊ दिलेलं आहे.
नऊ नऊ दिलेलं आहे का? नऊ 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 लिटर दे दिलेलं आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार किंमत सांगा. किती वितान आहे?
दुसऱ्यानं.
दूध काय दिलेलं आहे ना?
दूध तिनं अकरा अकरा दिलेलं.
अकरा अकरा लिटर दूध दिलेलं आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गायची एक नंबर क्वालिटी आहे. कोणाला कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. दादा, नंबर सांग तुझा.
शहाण्णव झिरो सात झिरो दोन सदुसष्ट एकोणपन्नास.
हां, तर थोडं किंमत कमी रमी होईल ना?
होईल होईल.
तर कोणाला दोन तीन म्हशी पाहिजे, गाय पाहिजे असेल थोडी किंमत कमी करा. हा, तुमचा एकदा फो- फोन नंबर एकदा पुन्हा नंबर सांगा एकदा. हां,
शहाण्णव झिरो सात झिरो दोन सदुसष्ट एकोणपन्नास.
तर मित्रांनो नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हे तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपला जवळ गाय बाजारामध्ये मित्रांनो गाय आलेली आहे. पावरा या गावची गाय गाय आलेली आहे. काय सांगली किंमत? तीस हजार का? हे वासरूची सांगाय का? हे सोबत नाही. याची काय म्हणली किंमत?
साडे सोळा.
साडे सोळा हजार सांगली वासराची आणि हिची छत्तीस हजार ना? क्वालिटी पाहू शकता. किती दूध चालू होतं हिला? दोन लिटर दूध चालू होतं मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात एकसष्ट झिरो आठ सदतीस.
तर मित्रांनो, हे कोणाला वा- हे वासूर पाहिजे असेल, गाय पाहिजे असेल, नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची गाय आहे. दोन दोन लिटर दूध चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात गाय म्हशीचा बाजार भरलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गाय म्हशीचा बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मी सूर्यवंशी यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणी टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात. काय सांगली व्हायची किंमत?
तिची एकवीस.
एक लाख वीस हजार किंमत सांगाल तर. तर अं, ब- दुसऱ्या वितान आहे. दूध काय चालू होतं पहिले त्याला?
दूध सहा सहा.
सहा सहा लिटर. सहा सहा आहे का?
हो, सहा सहा.
सहा सहा दूध चालू होतं मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
दाखवा.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. दुसऱ्या विताना वगैरे आहे फक्त एक. पाठीमाग आडलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. बांधा.
ठीक आहे, त्या दाखवा.
तर मित्रांनो, संपूर्ण म्हशीची काय दावणीच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या दावणीला मित्रांनो जातो म्हणतो का म- म्हशी भेटतात आणि गावरान पण म्हशी भेटतात. याची काय म्हणली किंमत? गावरान म्हैस आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता.
ती गावरान आहे, दुसरं येताना.
दुसऱ्या वितान आहे, राहू द्या, सोडू नका. दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. पहिल्या विताला दूध काय चालू होतं इथं?
तिचं तीन तीन.
तीन तीन लिटर दूध चालू होतं मित्रांनो. चांगल्या क्वालिटीची गा म्हैस आहे मित्रांनो. हिची काय म्हणली किंमत?
तिची एक्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार किंमत सांगायला तर.
सहा दात पगार आहे.
साधा दोघारा दूध काय चालू आहे हिला?
हा.
दूध काय चालू आहे?
तिला सध्या तीन तीन चालू.
तीन तीन लिटर चाळीच्या खाली काय?
रेडा आले.
खाली आहे का? हिची काय म्हणली का काय दादा किंमत?
तिची एकाहत्तर.
एकाहत्तर हजार.
गावरानी आहे.
गावरान आहे. दूध काय चालू आहे हिला?
तिला अडीच तीन लिटर.
अडीच तीन लिटर दूध चालू आहे का?
पगार आहे कासाला.
वगैरे आहे मित्रांनो, खाली पाहू शकता तुम्ही. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो सहा अठ्ठावन्न दहा.
हां. तर तुला किंमत थोडी कमी रे आहे दावणीच्या म्हशी.
हो हो हो.
तर मित्रांनो, नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
वांगड साठ करून तांडे मारले होते हो ना.
खूप म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता म्हशीची. क्वालिटी पाहू शकता. काय सांगितलं दादा किंमत याची? एक लाख चाळीस हजार. किती वितान आहे? तिसरा वितान आहे मित्रांनो. समोर की क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. आडलची क्वालिटी पाहू शकता पाठीमागून. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
काय म्हणली किंमत तिची? एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या दावणीच्या संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. एक लाख चाळीस हजाराची किंमत सांगायची. किती? तिसऱ्यांदा आहे ना?
तिसरा नाही.
तिसरा वितान आहे, पाहू शकता तुम्ही.
तुमचं नाव सांगा चॅनलचं.
माझ्या चॅनलचं नाव Akash Suryawanshi. तर चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला संपूर्ण बाजारातले अं, म्हशी जेवढे तुम्हाला Akash Suryawanshi या या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी बाजारभाव काय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हिची काय म्हणली किंमत? एक लाख वीस हजार का? किती वितान आहे? किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता समोर,
मुरा जातीची.
हॉटेलची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. एक लाख वीस हजार किंमत सांगायला तर तिसऱ्या वितान आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशीची. तर हिची काय म्हणली किंमत हिची?
हिचे एकवीस.
एक लाख वीस हजार का? किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो, नोट वगैरे आहे. अं, पहिल्या विताला दूध काय चालू होतं हिला?
चार चार
चार चार लिटर दूध चालू होतं मित्रांनो. थोडी किंमत कमी रमी होईना. तुमचा फोन नंबर सांगा
शहात्तर सहासष्ट एकवीस छप्पन दहा.
मित्रांनो. यांची दावण आहे, दावणीची काय म्हशीची किंमत आहे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार. हिची काय सांगली किंमत?
तिचे सत्तर.
सत्तर हजार किंमत सांगायला तर पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याचे गाभण.
तपासून भेटेल ना?
हो.
तपासून भेटा मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर शेवटला याच्यावर पुन्हा.
तिचे एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगायला मित्रांनो या म्हशीची. गाभण आहे का ही?
हो.
किती महिन्याची गाभण आहे?
आता या झाली.
यायला झालेली आहे का? राहू दे, सोडणार सोडणार राहू दे. हिची काय म्हणली किंमत?
तिची एक ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार किंमत सांगायला तर हिच्या खाली काय वासरू आहे का? तर काही दूध चालू आहे?
हा, तीन तीन साडेतीन.
तीन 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 साडेतीन तीन दूध चालू आहे. हिची काय म्हणली किंमत?
तिचे सत्तर हजार.
सत्तर.
सत्तर हजार. ही गाभण आहे का?
हो.
गाभण आहे मित्रांनो. एक मिनिट, तुम्हाला फोन नंबर विचारतो. काका, तुमचा फोन नंबर सांगा.
या ऐंशी ऐंशी पासष्ट पंचवीस ऐंशी.
नाव काय तुमचं?
भुजंग पवार.
भुजंग पवार यांच्या दावणीच्या मित्रांनो संपूर्ण म्हशीची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि किंमत थोडी कमी रमी होईल ना?
हो.
चौदामध्ये बसल्या, चौदामध्ये बसल्या मित्रांनो, चौदामध्ये बसल्या किंमत कमी रमी होईल.
काय सर?
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे न गाय बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi युट्यूबद्वारे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर संपूर्ण म्हशीचा बाजार तुम्हाला कसा भरलेला आहे या व्हिडिओ ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.